भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप हे नंबर 1 पार्टी आहे.
आता निवडणूक आहेतच, त्यांच्या बोलण्यामध्ये असतं तर ते राज्यसभेत गेले नसते, इकडे मैदानात आले असते. खरं तर राज्यसभेमध्ये जाऊन त्यांनी हे सांगितलं की इथं भाजपही नाही, नाही तर राष्ट्रवादीही नाही, हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या या घोषणेला भंडारा गोंदिया जिल्ह्याची जनता भीक पण टाकणार नाही आणि निकालामध्ये काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आपल्याला येईल, हे चित्र आपल्याला भंडारा गोंदियात पाहायला मिळणार आहे.
राष्ट्रवादीची सभा होती आणि तिथं प्रफुल पटेल म्हणाले की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे आमदारची कुंडली माझ्याकडे आहे.
आता त्यांच्याजवळ कुठली कुंडली आहे मला माहिती नाही, पण प्रफुल पटेल यांची आमच्याजवळ चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत. ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल, काढायचा प्रश्न येईल, तर मग त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी. आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत.
मध्ये अशी चर्चा आहे की आपण स्वतः लढणार आहात आणि शेतकरी जे आहेत ते म्हणत आहेत की आमचे शेतकरी नेता आहेत.
बरोबर आहे, पण आता पक्षांचा आदेश जो असतो त्या आदेशाचं पालन करायचं असतं. ते आता 10-15 दिवसामध्ये उमेदवारीबद्दलची क्लिअरिटी येईल.
पण आपली तयारी आहे का याकरता?
पक्षाच्या आदेशाचं पालन करू.